हिंद की चादर श्री गुरु तेग बहादूर साहिबजी यांच्या तीनशे एकोणसाठवी शहीदी समागम आयोजित कार्यक्रमाला हिंगोली जिल्ह्याभरातील बंजारा, लभाना, सिख समाज बांधव या महामेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंद की चादर श्री गुरु तेग बहादूर साहिब यांच्या तीनशे एकोणसाठवी शहीदी समागम निमित्त हिंगोली येथील महावीर भवनात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. हिंगोली शहरातील महावीर भवनात आज रविवार रोजी सकाळी अकरा वाजता हिंद की चादर श्री गुरु तेग बहादूर साहिब यांच्या तीनशे एकोणसाठव्या शहीदी समागम निमित्त समाजभूषण श्री रामेश्वर नाईक, जिल्हा प्रमुख, मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष, महाराष्ट्र राज्य, धर्मभूषण श्री किसन भाऊ राठोड, बारा धाम निर्माते, धर्मगुरू हरनामसिंगजी, धर्मगुरू बाबूसिंग महाराज, धर्मगुरू कविदास महाराज, धर्मगुरू सुनील महाराज, धर्मगुरू चैतन्य महाराज, धर्मगुरू शेखर महाराज, धर्मगुरू जितेंद्र महाराज, धर्मगुरू रामसिंगजी, धर्मगुरू सुरेश महाराज यांच्यासह हिंगोली, नांदेड, इतर जिल्ह्यातील बंजारा, लभाना, सिख समुदाय यांचे धर्मगुरू, पदाधिकारी या महामेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंद की चादर श्री गुरु तेग बहादूर साहिबजी यांच्या तीनशे एकोणसाठवी शहीदी समागम निमित्त महामेळाव्याला बंजारा, लभाना, सिख समाजातील बांधवांनी या समाज मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन ॲडव्होकेट संतोष राठोड यांनी केले होते. त्यांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत बंजारा, लभाना तसेच सिख समाजातील बांधव मोठ्या संख्येने या महामेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर आज हिंद की चादर गुरु तेग बहादूरजी यांच्या तीनशे पन्नासवी शहीदीनिमित्त हा आयोजन कार्यक्रम होता की ज्यामध्ये प्लॅनिंग करण्यात आली की पुढे चालून ही जिल्हास्तरीय बैठक झाली, आता तालुकास्तरीय बैठक होईल, तालुकास्तरीय बैठक होऊन जागरण करून मोठ्या प्रमाणात जो आपला इतिहास होता सोळाशे शतकामध्ये हे चारी पाची समाज बंजारा, लबाना, शीख, सिकलीकर आणि मोयाल हे गुरु तेग बहादूर जशा महान संत म्हणजे गुरु तेग बहादूर जसे एक महान संत ज्यांनी धर्म आणि राष्ट्रासाठी बलिदान दिलं आणि ज्यांना हिंद की चादर म्हटलं जातं अशा गुरु परंपरेशी जोडलेला हा समाज होता. सोळाशे शतकानंतर मला असं वाटतं की ज्या वेळेला आम्ही चारी पाची समाज एकत्र होतो त्यावेळेला सर्व प्रकारच्या गोष्टीमध्ये वैभवशाली होतो, म्हणजे धार्मिक असेल, आर्थिक असेल, सर्व प्रकारचे वैभवशाली होतो. आणि परंतु ज्यावेळेला बाटल्या गेलो म्हणजे आता वेगवेगळ्या उखरल्या गेलो त्यानंतर या समाजाचं खूप मोठं नुकसान झालंय. पुन्हा ती संधी मला असं वाटतं की महाराष्ट्र शासन आणि समाजाच्या वतीनं पहिल्यांदा इतिहासात असं होतं की एकत्र येतात, निश्चित ही चावल पुन्हा ती सोळाशे शतकात जसा समाज होता तर समाज घडण्याचा विषय होईल. आपल्या राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री की ज्यामध्ये मला असं वाटतं की जे मुख्यमंत्री देवेंद्रजी नेहमी आपल्या भाषणात म्हणत असतात की हा राज्यातला कोणताही रुग्ण पैशाच्या अभावी त्याचा मृत्यू पडू नये की उपचार मिळतो कामा नये, त्यासाठी त्यांनी पहिल्यांदा दोन हजार चौदा मध्ये माझं तर भाग्य आहे की वसंतराव नायकांनी सुरू केलेली हे मुख्यमंत्री सहायता निधी आणि दोन हजार चौदाला देवेंद्रजींनी वैद्यकीय सहायता निधी ही पहिल्यांदा सुरू केली. दोघी नेत्यांना म्हणजे माझी लिगसी, मला तर आनंद आहे की ज्या समाजातून मी येतो अशा महान नेत्यांनी सुरू केलेली मुख्यमंत्री सहायता निधी होती, परंतु वैद्यकीय मुख्यमंत्री सहायता निधी निर्माण करायचं काम देवेंद्रजींनी केलं आणि लोकाभिमुख लोकांपर्यंत ह्या योजनेचा लाभ कसा मिळेल, गरीब, गरजू, निर्धन, दुर्बल घटकासाठी रुग्णांना कशी जास्तीत जास्त मदत करता येईल यासाठी मुख्यमंत्री सहायता निधीचा वापर केला जातोय. आता आपण जिल्हा स्तरावर कक्ष, रुग्णांना मंत्रालयात यायचं काम गरज नाही, आता जिल्हा स्तरावर करतोय. पुढे भविष्यात त्याला पेपरलेस आणि फेसलेस म्हणजे व्यक्तींना फक्त डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये कशी मदत मिळते, व्यक्ती दिसणार नाही, कागद द्यायची आणि मदत मिळावी यासाठी आपण प्लॅन करतो. आजच्या या बैठकीमध्ये अशी काही चर्चा झाली नाही, परंतु गुरु तेग बहादूर शहीदीनिमित्त आमचा समाज एक येतोय. जो सोळाशे शतकाचा समाज होता पुन्हा तो समाज एकत्र.
झाली. या सभेचं महत्व असं होतं की हिंद की चादर गुरु तेग बहादूर सिंग साहेबांची जे पंचवीस नोव्हेंबरला साडेतीनशेवी शहीदी समागम समारोह आहे. <clears throat> शहीदी समागम म्हणजे साडेतीनशे वर्षापूर्वी शीख धर्माचे धर्मगुरू भगवान तेग बहादूर सिंग साहेबांचं जे हे झालं, हत्या झाली होती, शहीद झाले, सॉरी शहीद झाले होते, त्यांचं साडेतीनशे वर्षानंतर शीख, सिकलीकर, बंजारा, लबाना हे चार समाज मिळून नांदेड, नागपूर आणि मुंबईला अशा तीन ठिकाणी साडेतीनशेवी शहीदी समागम म्हणजे समारोह साजरा करण्याचं नियोजन केलेलं आहे. त्याकरिता आजची बैठक Hingoli येथे माननीय ॲडव्होकेट संतोष राठोड साहेब यांच्या नेतृत्वात माननीय रामेश्वरजी नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुखविंदर सिंगजी, हॅपी सिंगजी, कबीरदासजी महाराज यांच्या धर जितेंद्रजी महाराज यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. साडेतीनशे वर्षापूर्वी जेव्हा गुरु तेग बहादूर सिंग साहेब महाराज हे साडे शहीद झाले होते, तेव्हा त्यांचे अंतविधी हे बंजारा समाजाचे लखीशा बंजारा यांनी त्यांच्या घरामध्ये नेऊन अस्थि सॉरी काय म्हणू अंतविधी केली आणि त्यांच्यासोबत ते सुद्धा जळून गेले. आणि त्यामुळे बंजारा आणि शीख समाजाचं एक ऋणानुबंध आहे, जिव्हाळ्याचं नातं आहे. आणि आजच्या सभेमध्ये धर्मगुरूंनी गुरु तेग बहादूर सिंग साहेबांचं मानवतेसाठी, हिंदू धर्मासाठी, हिंदू राष्ट्रासाठी जे बलिदान आहे, जे विचार आहे, ते विचार पुढे न्यायचं हे या आजच्या समितीमधून ठरलं, मार्गदर्शन केलेलं आहे.
या बैठकीत.
आज जे आयोजन समितीकडून सकल बंजारा समाजाला, लबाना समाजाला, शीख सिकलकरी समाजाला जे आयोजन समितीने आवाहन केलं होतं त्याला भरपूर मोठा प्रतिसाद सर्व समाज सर्व सर्व समाज बांधवांनी सर्व स्तरातून दिला. आणि हिंद की चादर श्री गुरु तेग बहादूर साहेबजी तीनशे पचासवी शहीदी समागम हे जो कार्यक्रम नांदेडमध्ये होणार आहे, त्याच्यामध्ये फार मोठ्या संख्येने आम्ही सर्व समाज बांधव तिथं जाऊन आम्ही तो कार्यक्रम अटेंड करणार आहे हे ठरलेलं आहे. काय आहे की आमचा आणि शीख सम शीख सब धर्माचा फार जवळचा नाता आहे, यांचं फार एक भावनिक नातं आहे. ते आमचे गुरुभाई आहेत आणि आम्ही कुठेतरी नाही का मागच्या काळामध्ये आम्ही बिछडलेलो आहोत आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही एक भाऊ भाऊ आम्ही जवळ येत आहोत आणि सगळे फार मोठ्या ताकदीने नाही का बंजारा समाज असो, शीख समाज असो, आम्ही मोठ्या ताकदीने एकत्र येऊन येणाऱ्या आमच्या गुरुचे जे शहीदी झाली होती ते समागम जो आहे, जेवढा शीख धर्माचं कर्तव्य आहे तेवढं बंजारा समाजाचं कर्तव्य आहे हे समजून आम्ही त्या समाजाला जाणार आहोत.
तुमच्या नेतृत्वात.
हे बघा, याच्यामध्ये माझं स्पष्ट मत असं आहे की याच्यामध्ये आम्हाला कोणाच्याही कुठल्याही समाजाचं आरक्षण इतर समाजाला ओढून तोडून किंवा त्यांचा हिसकावून आम्हाला नकोय. तुम्ही जर पाहिलं की महाराष्ट्र शासनानं जे एकोणीसशे छप्पनच्या पुराव्यानुसार मराठा समाजाला कुणबी समजून नाही का त्यांच्यावरती नाही का एक गॅजेट काढला, त्याच गॅजेटमध्ये असं दिसतंय की बंजारा समाज हा नाही का एस टी मध्ये आहे म्हणतोय. महाराष्ट्र शासन किंवा तोच गॅजेट सिद्ध करतोय की बंजारा समाज हा एस टी मध्ये आहे. आमचं म्हणणं तेवढंच आहे आणि शांतताच्या मार्गाने आम्ही सरकारला विनंती करतोय आणि तेवढंच मागतोय किंवा त्या गॅजेट प्रमाणे तुम्ही जर मराठा समाज समाजाला कुणबी करता त्याप्रमाणे आम्हाला एस टी मध्ये समाविष्ट करा.
साहेब, आपण स्वतः.